श्लोक 77वा. श्रीराम करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवाचे, करी द्वंद्व निर्द्वंद्व हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता.
श्रीराम. परमेश्वराचं चिंतन नामस्मरण करावं असं रामदास स्वामींनी सांगितलं. पुढं ते म्हणतात, आता तू थोडंसं राघवाचं काम कर. या काम करमध्ये दोन अर्थ अभिप्रेत आहेत. पहिला अर्थ म्हणजे प्रभू रामचंद्र ज्या पद्धतीनं वागले त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न कर. त्यांच्यातला एक तरी गुण तुझ्या अंगी बाणवण्याचा विचार कर. उदाहरणार्थ, श्रीराम अतिशय शांत आणि विचारी होते. राज्याभिषेकाच्या वेळी वनवासात जावं लागलं तरी त्यांच्या चित्तवृत्ती विचलित झाल्या नाहीत. तसंच गांधारीनं श्रीकृष्णाला शाप दिला की कृष्णा, तुम्हीही सगळे यादव एकमेकात लढून मराल आणि एका अनाथासारखा क्षुल्लक कारणानं तुला मृत्यू येईल. ही गांधारीची महाभयंकर शापवाणी ऐकून सगळे पांडवसुद्धा घाबरले आणि भयानं थरथर कापू लागले. पण श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावरची शांतता मात्र ढळली नाही. हा शापही कृष्णानं सुस्मित वदनानं स्वीकारला. अशी शांत आणि स्थिर वृत्ती अंगी बाणवण्याचा प्रयत्न साधकानं केला पाहिजे. दुसरा अर्थ म्हणजे भगवंत ज्या कामासाठी पृथ्वीवर आले त्यांचं थोडं काम आपण करून त्यांचा भार हलका करणं. उदाहरणार्थ, श्रीरामांचा जन्म रावणासारख्या दुर्जनांचा संहार करण्याकरता झाला होता. पण आता प्रत्येक वेळी रामाला जन्म घेणं शक्य नाही. तेव्हा समाजामध्ये जेव्हा जेव्हा अनाचार बोकाळेल किंवा दुर्जनांचं प्राबल्य वाढेल तेव्हा आपणच तो अनाचार नष्ट करण्यासाठी लढलं पाहिजे. दुर्जनांचा संहार हे श्रीरामांचं काम साधकानं करून त्यांचा भार कमी करायचा. श्रीकृष्णानं अर्जुनाला जीवनाचं तत्त्वज्ञान सांगण्यासाठी गीता सांगितली. तेच ज्ञान ज्ञानेश्वरीच्या रूपानं लोकांपर्यंत पोहोचवून ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताचं काम हलकं केलं. हे करताना आपल्याला काही मिळावं या वृत्तीनं काम करायचं नाही. वस्तू हवीशी वाटते हे कामनेचं लक्षण आहे. पण समर्थ म्हणतात, भगवंताचं सगुण रूप डोळ्यासमोर ठेव. जी वस्तू आपल्याला हवीशी वाटते त्याकडं सतत आपलं मन आकर्षित होतं. आणि मग एकदा आपण रामाच्या प्राप्तीची इच्छा मनात निर्माण केली की बाकीच्या इच्छा नाहीशा होतात. त्यासाठी निक्काम होऊन भौतिक कामनांची जागा रामचंद्रांच्या कामनेनं घ्यावी. इतकं नामाचं अनुसंधान करावं. एका रामाचा ध्यास लागला की भक्त निष्काम होतो.
भगवंत हा निर्गुण आणि सगुण दोन्ही आहे. भगवंताच्या सगुण रूपाचं चिंतन करतानाच भक्ताचं मन आणि भगवत स्वरूप दोन्ही एक होतात. श्रीरामांना नदी पार करून नेणारा गुहक हा नावाडी होता, पण त्याला परमेश्वर स्वरूप समजून प्रभू रामचंद्र त्याच्याशी प्रेमानं वागले. स्वामी रामतीर्थ अमेरिकेत गेलेले असताना त्यांचं ध्यानधारणेतलं लक्ष विचलित करण्यासाठी एक सुंदर तरुणी तिथं आली. ते तिच्याकडं एकटक पाहत राहिले. सर्व लोकांना खूप नवल वाटलं. तेव्हा रामतीर्थ म्हणाले, ही स्त्री जर इतकी सुंदर आहे तर ज्यानं तिला निर्माण केलं तो परमात्मा किती सुंदर असेल याचा मी विचार करतो आहे. जेव्हा आपण समोरच्याला परमेश्वर रूपामध्ये पाहतो आणि त्याचा आदर करतो तेव्हा त्यालाही त्याची जाणीव होऊ लागते. परमेश्वराचं गुणगान गाताना, कीर्तन ऐकताना किंवा प्रवचन करताना मी वेगळा आणि भगवंत वेगळा आहे हे जे द्वंद्व आहे ते विसरण्याचा प्रयत्न साधकानं करावा. सुरुवातीला भजन करताना कदाचित मी भक्त आहे आणि मी भगवंताचं भजन करतो आहे ही भावना असणारच, पण भजनाचा गजर इतका तन्मयतेनं करावा, त्याच्या अनुसंधानामध्ये इतकं रममाण व्हावं की भगवंत कोणता आणि भक्त कोणता अशी निर्द्वंद्व अवस्था प्राप्त होईल. संत गोरा कुंभार भगवंताचं नाम घेत जेव्हा माती तुडवत होते तेव्हा स्वतःचा छोटा मुलगा पायाखाली आलाय याचंही भान त्यांना राहिलं नाही. मान अपमान, सुख दुःख, चांगलं वाईट, पाप पुण्य, आपला परका ही द्वंद्व संपून जातील. ही अशी उच्चावस्था प्राप्त होण्यासाठी भगवंत प्राप्तीची इच्छा इतकी उत्कट हवी की बाकी सगळ्या इच्छा संपून जाव्यात. भगवंत हेच आपलं भावविश्व बनावं. राघवाचे गुण गाताना हरिकीर्तनाच्या ठिकाणी वृत्ती स्थिर होऊन भगवंताच्या भजनाचा साधकाला छंद लागतो. त्यामुळं वृत्ती निर्वैर होते. आपण जवळ येताच पाखरं भयानं उडाली याचा अर्थ आपला निर्वैर भाव पूर्णत्वाला गेलेला नाही असं तुकाराम महाराजांना वाटलं आणि त्यांनी आणखी साधना केली असं सांगितलं जातं. हरिकीर्तन करताना किंवा ऐकताना त्याविषयी मनात पूर्ण विश्वास वाटला पाहिजे. काशीच्या एका प्रवचनकारानं सांगितलेला एक अनुभव असा आहे. काशीला एका मठामध्ये काही संन्यासी उपनिषदांचा अभ्यास करत होते. तेव्हा प्रवचनकारानं त्यांना कृष्णचरित्रातला एक प्रसंग सांगितला. तेव्हा ते त्या प्रसंगामध्ये इतके रमले की उपनिषदाचा अभ्यास बाजूला ठेवून आता कृष्णकथाच सांगा असा हट्ट त्यांनी धरला. पुढं प्रवचनकारानं वर्षभर त्यांना कृष्णकथाच सांगितली.
ही कथा ऐकतानाच आपल्याला स्वरूप साक्षात्कार लवकर होईल असा विश्वास त्यांना वाटू लागला. हरिकीर्तनाचं सामर्थ्य हे अलौकिक आहे. फक्त स्वतःला त्यात पूर्णपणे झोकून देण्याचा विश्वास मात्र हवा. अंतःकरणात जर हा विश्वास असेल तर त्याला देहाचा आणि बाहेरच्या परिस्थितीचा विसर पडतो. जीवनातील प्रत्येक घटनेमागं त्याला भगवंताचं स्वरूप दिसतं. मग काहीही न करता साधन मार्गातल्या सगळ्या पायऱ्या आपोआप ओलांडल्या जातात.
जय जय रघुवीर समर्थ. करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे, करी द्वंद्व निर्द्वंद्व हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. श्रीराम.